तानाजी सातपुते, मिरज विधानसभा 281चा अधिकृत उमेदवार. इथं मिरजमध्ये जी काय गोडाऊन आहेत, त्या गोडाऊनमध्ये मशीन्स काल सगळ्या सील करून ठेवल्या होत्या. पण आत्ता काही थोड्या वेळापूर्वी तिथं बसेस आले आत आहेत आणि काय तर आम्हाला सांगितलं, इथं लाईट गेली ती 10 मिनटं आणि ज्या 10 मिनटाच्या लाईटीमध्ये त्यावेळेस तिथं काय झालं माहीत नाही, पण मशीन्स बाहेरून इथं शिफ्टिंगसाठी आणल्यात हे असं आम्हाला आत्ता माहिती पडलं. पण माझी एक विनंती आहे, आत्ता उद्याच्याला परवा दिवशी व्होट काउंटिंग आहे, तर जे काही संशयास्पद गोष्टी आहेत त्यांना हेच गोडाऊन आहे का? मिरज म्हणजे दुसरं मोठं गोडाऊन आहे जी काही तिथं ज्यावेळेस लोकसभेचं वगैरे तिथं मतदान होतं किंवा मोजणी होती, त्या इथंच कशाला आणायच्या त्या मशीन्स? कारण त्यांनी 2 दिवसांनी पण आणू शकत होत्या किंवा 2 दिवस आधी पण आणू शकत होत्या, आजच का? कारण इथं जे आमचं आम्ही आयुष्यातलं जे काही कष्टानं त्यांनी कमवलेलं आहे, जे मतदारांनी मिरज मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी बंधूंनी जे आमचं मतदान इथं सीलमध्ये करून आम्हाला ठेवलंय, त्या तिथंच ही का मशीन्स आल्या ते आम्हाला संशयास्पद वाटतंय. तरी आमचा एक विषय आहे, आम्ही शासनाला विचारू शकतोय, कलेक्टर साहेब असून देत किंवा डेप्युटी कलेक्टर साहेब असून किंवा निवडणूक अधिकारी साहेबांना आमची विनंती आहे, त्यांनी ह्या मशीन्स काय असतील त्या आलेल्या नवीन त्यांनी बाहेर ठेवाव्या. 2 दिवसानंतर मतमोजणी झाल्यानंतर त्यांनी काय करायचं तो डिसिजन घ्यावा. पण जोपर्यंत मतमोजणी होत नाही तोपर्यंत आमचे सुद्धा माणूस इथं राहतील. त्यांनी म्हणतात SRP CRP काय आहेत ते सेंट्रलचे जे काय आहेत, तरी पण आम्हाला इथले जे काय महाराष्ट्र शासनाचे जे काय पोलीस आहेत त्यांनी इथं असावेत आणि आमच्या मशीन्स आता आम्हाला दाखवाव्यात, आम्हाला स्वतः मी उमेदवार म्हणून मला दाखवाव्यात आणि जे काही CC footage आत्ताचं जे काही तासापूर्वीचं आहे ते आम्हाला त्यांनी
दादा, इथे EVM hack होण्याचा प्रकार होऊ शकतोय, आपली काय प्रतिक्रिया या संदर्भामध्ये?
कसं आहे, हे सगळं गव्हर्नमेंटचं, सेंट्रल गव्हर्नमेंटचं असो किंवा महाराष्ट्र शासनाचं असो किंवा निवडणूक अधिकारी आहेत, ती त्यांची जबाबदारी आहे. ज्यावेळेस मतमोजणी असती त्यावेळेस त्यांनी जॅमर्स तर बसवले तर चांगलं आहे, कारण हॅकर्सला असेल तर जॅमरची प्रोसिजर बरोबर आहे, तर त्यांनी जॅमर्स बसवून व्यवस्थित मतदानची मतमोजणी व्हावी आणि व्यवस्थित न्यायाप्रमाणेच जे काही लोकांचे का संविधानाच्या आधारे व्यवस्थित इथं मतमोजणी व्हावी ही आमची कळकळीची विनंती आहे. कारण असं जर झालं तर लोक ह्याला लोकांना ते सर्वांना मताधिकार जे केलेले आहेत त्यांना हे कायम फसण्याची वेळ येईल, असं काय होऊ नये. त्यासाठी व्यवस्थित मतमोजणी होऊन व्यवस्थित EVM मशीनवर काय होऊ नये ह्याची पण दक्षता निवडणूक अधिकाऱ्यांनी घ्यावी, आमची विनंती आहे.
मतमोजणी सेंटरवरती जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे जो मोबाईल आहे तो ऑन असू शकतोय आणि त्याच्यामुळे हॅक होऊ शकतोय.
नाही, मी बोललो ना, जॅमर्स त्यांनी बसवले पाहिजेत. जॅमर्स बसवून मत.